Arjun fitness Gadhinglaj, I F S S certified Jai Shiva यांचे अर्जुन फिटनेस गडहिंग्लजमध्ये प्राईम लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त gym. Cardio, Zumba, strength, CrossFit यांच्या स्पेशल बॅचेस, नवनवीन तंत्रज्ञानाच्या व अत्याधुनिक मशिनरी, प्रत्येक ट्रेनीवर वैयक्तिक लक्ष, महिलांसाठी स्वतंत्र बॅचेस, चार, सहा व बारा महिन्यांसाठी आकर्षक ऑफर. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. अर्जुन फिटनेस, संकेश्वर रोड, गडहिंग्लज. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. या ठिकाणी आपल्याबरोबर रामगोंड उर्फ गुंडू पाटील आहेत की ज्यांच्यामुळे गडहिंग्लजकरांना गेल्या वर्षीपासून अनिल सुनील तिलकधारी यांचे हे वेगवेगळ्या प्रकारचे नवीन नवीन ऍक्ट बघायला मिळतात. तर आपण त्यांच्याशी बोलूया की त्यांना ही कल्पना कशी सुचली या सगळ्यांना या ठिकाणी गडहिंग्लजमध्ये आणण्याची.
खरोखर मी मनापासून अनिल सुनील तिलकधारी या ग्रुपचे, या शिवतांडव ग्रुपचे खरोखर मी मनापासून संघर्ष ग्रुपच्या वतीनं, गडहिंग्लज शहराच्या वतीनं व तमाम गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेच्या वतीनं मी त्यांचे मनापासून आभार मानतो.
आवाज.
आणि गेली दोन वर्ष त्यांनी आम्हाला जे सहकार्य संघर्ष ग्रुपला केले, खरोखर आमचा तुषार वाटवे व शिवराज पाटील या मंडळाचे अध्यक्ष यांनी आमची एक सगळ्यांची संकल्पना होती की आपल्याला नवीन काय तर शिवजयंतीसाठी लोकांना मनोरंजनासाठी गडहिंग्लज शहरातील लोकांना एक वेगळं काय तर आपण दाखवण्यासाठी काय तर आपण केलं पाहिजे, या भावनेतून आम्ही वेगवेगळ्या मार्गाने आम्ही शोध घेत गेलो. आणि त्यावेळेला अनिल सुनील तिलकधारी यांचे आम्हाला दर्शन झाले की यांचा कॉन्टॅक्ट झाला. त्यावेळेला आम्हा गेली तीन वर्ष आम्ही यांच्या संपर्कात होतो. मग गेल्या वर्षी यांचं आणि आमचं संभाषण झालं की तुमच्याकडं असं कोणतं हे आहे की बाबा आम्हाला गडहिंग्लज शहराला अट्रॅक्शन दाखवता येईल. त्यावेळेला अनिल सुनील तिलकधारींनी आम्हाला हनुमानजीचं दर्शन दाखवलं. त्यावेळी मला खरोखर गडहिंग्लज शहराचं मनापासून आभार मानायचे मी गडहिंग्लजने जे संघर्ष ग्रुपवर प्रेम केलं, मी खरोखर गडहिंग्लज शहराच्या जनतेचं कधीही उपकार आम्ही विसरणार नाही. इथून पुढच्या काळात देखील असंच प्रेम संघर्ष ग्रुपवर गडहिंग्लज शहरातील जनता असतील, माझे माता भगिनी असतील, युवक मंडळी असतील, इथून पुढच्या काळामध्ये असंच प्रेम संघर्ष ग्रुपमय संघर्ष ग्रुपवर करावं हीच मी त्यांना विनंती करतो. आणि इथून पुढच्या काळात देखील वेगवेगळे नृत्य गडहिंग्लज शहरासाठी आम्ही लोकांना पाहण्यासाठी आम्ही आणू.
लोकांचा प्रतिसाद इतका प्रचंड होता की आता रात्री खूप उशीर झालाय तरी महिला सुद्धा या ठिकाणी आहेत. कसं वाटतंय?
खरोखर मनाला एवढं म्हणजे समाधान वाटतंय की आपण आपण समाजाचं काय तर देणं लागतो या उदात्त हेतूने आम्ही समाजकारणामध्ये व राजकारणामध्ये काम करत असताना आपण लोकांच्या लोकांची भावना जाणून घेणे, लोकांच्यासाठी काय लागतंय हे आम्ही प्रत्येक वेळेला आपण लोकांच्यासाठी करत आलेलो आहोत. आणि इथून पुढच्या देखील काळात लोकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद, चांगलं सहकार्य, चांगला विश्वास आम्हाला द्यावा. इथून पुढच्या काळात देखील आम्ही काम करत लोकांच्यासाठी राहू.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन सुजलसह लता पालकर, गडहिंग्लज.
बोले बाबा भोलेनाथ की जय, कालों के काल महाकाल की जय। दिखावे की मोहब्बत से दूर रहता हूँ, मेरे श्री महाकाल जी के नशे में चूर रहता हूँ।